किती अवघड शब्द वापरलाय तुम्ही. अगदी सोप्या भाषेत सांगतो. फुलं असतात, फुलं ती दिसतात आता टवटवीत, थोड्या वेळानं ती गळून पडतात. मग त्या फुलातलं काय बघायचं आपण? सकारात्मक दृष्टिकोन कुठला बघायचा? तर फुलामध्ये काय बघायचं? त्याचा सुवास लक्षात ठेवायचा. तो सुवास काय आयुष्यभर जात नाही. म्हणून एक कविता पण आहे बघा, फुलणे सुंदर आहे, गळणे सुंदर आहे, फुलण्या गळण्यामधला सुवास सुंदर आहे. जळणे सुंदर आहे, विझणे सुंदर आहे, जळण्या विझण्यामधला प्रकाश सुंदर आहे. प्रकाश लक्षात ठेवायचा. लिहिणे सुंदर आहे, अक्षर बघा सरांचं, पुसणे सुंदर आहे, पण लिहिण्या पुसण्यामधलं अक्षर सुंदर आहे, होय की नाही? जगणे सुंदर आहे, मरणे सुंदर आहे, जगण्या मरण्यामधलं मरून उरणं सुंदर आहे. सत्य सुंदर आहे, शिवही सुंदर आहे, सत्य शिवामधलं हे विश्वच सुंदर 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 आहे.